मुकुंदनगर दर्गा दायरा परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी माजी नगरसेवक समद खान यांच्या प्रयत्नातून ड्रेनेज लाईनचे मोठे काम पार पाडण्यात आले होते. या कामामुळे परिसरातील नागरिकांना भविष्यातील सुविधा मिळणार असल्या तरी कामादरम्यान खोदलेल्या खड्ड्यांमुळे आणि सुरू असलेल्या पावसामुळे दर्गा दायरा परिसरात चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले होते. यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांना तसेच दर्ग्यावर जाणाऱ्या भाविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. दैनंदिन वाहतुकीत तसेच धार्मिक ठिकाणी जाण्यातही लोकांना त्रास होत असल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. या गंभीर समस्येकडे लक्ष देत AIMIMचे स्थानिक नेते समीर शेख यांनी पुढाकार घेतला. त्यांनी स्वखर्चातून त्या ठिकाणी मुरूमच्या गाड्या उपलब्ध करून दिल्या. मुरूम टाकल्यानंतर परिसरातील चिखलाचा त्रास कमी झाला असून नागरिकांना आणि भाविकांना सुसह्य वाटचाल शक्य झाली आहे. समीर शेख यांच्या यावेळी केलेल्या तत्परतेमुळे आणि जनसामान्यांच्या अडचणी दूर करण्याच्या वृत्तीमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. स्थानिकांनी त्यांचे मनःपूर्वक आभार मानले असून समस्येच्या काळात आमच्यासोबत उभे राहून दिलासा दिल्याबद्दल समीर शेख यांचे मनापासून कौतुक आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा स्पष्ट झाले की स्थानिक प्रश्नांवर त्वरित उपाययोजना झाल्यास नागरिकांचे जगणे सोपे होते आणि समाजात एक सकारात्मक संदेशही जातो.